आमची युवा असोसिएशन यांनी आम्हाला, मला का सर्वांनाच गुमराह केला. त्यांना आपल्या दुकानात बोलवलं, अरे म्हणे ते दुकानाचं आपण हे करायचं आहे, तुम्ही सव्वा सव्वा लाख रुपये जमा करा. तर आम्ही त्यांच्या इथं सव्वा सव्वा लाख रुपये जमा केले. सव्वा सव्वा लाख रुपये जमा केल्याच्या नंतरही त्या ठिकाणी पर्याय व्यवस्था यांनी हे केली की मंत्रालयात जाऊन, पणन मंडळाकडे जाऊन यांनी ते पत्र आणलं. पत्र आणलं असोसिएशननं. पणन मंत्रालयात जाऊन यांनी रिश्वत देऊन ते पत्र आणलं, कारण हे पणन मंडळाचं हे नाही आहे, यांनी केलं. याच्यात सहभागी बाजार समितीचे लोक पण आहेत, तिथले सदस्य पण आहेत. आणि हा दबाव आमच्यावर टाकून त्यांनी आम्हाला लेटर दिलं. जर ती दुकान 25 लाखाची, 30 लाखाची होत असेल तर 1/4 बाजार समितीने आधी घ्यायला पाहिजे, नंतर त्यांचे हप्ते बनवून द्यायला पाहिजे. कारण तयार केले त्या ठिकाणी आमच्या स्थानांतरित करण्यासाठी यांनी खूप जोर लावलेला आहे. आमच्याकडून भाड्याने ती दुकाने घ्यावी असे लेटर पाठवलेलं आहे. मला पण लेटर आलेलं आहे. पण आम्ही भाड्यानं दुकान घ्यायची कशी आणि का घ्यायची? आम्हाला भाड्यानं दुकान नाही करायचं. खर्च आम्ही देण्यास तयार आहोत. सर्व अडतिया एका वेळेस एवढा पैसा भरू शकणार नाही, कारण की मार्केटमध्ये एवढी कमाई नाही. आणि प्रत्येक अडतिया सेस भरतोय, सेस देतोय कशाचा? त्याला व्यवस्था ती हवी आहे, व्यवस्था तरी पाहिजे की नाही? आता लेटर दिलं तर गाड्यामध्ये 144 लोक आहे, मग सर्वांना एकाच वेळेस पत्र का नाही? सर्वांना एकाच वेळेस पत्र का नाही? त्या गाड्यात 5 दिले, त्या गाड्यात 2 दिले, त्या गाड्यात 2 दिले, असं का? आणि तुम्ही त्या पत्रात लिहून पाठवून राहिले की 2,19,310 रुपये तुम्ही भरा. तुम्ही अगर भरले नाही, पुन्हा लेटर आला, 3 दिवसात तुम्ही जर हे पैसे भरले नाही तर तुमच्यावर कारवाई केली जाईल. बाबा, त्या ठिकाणी आम्ही काही जुगार खेळत आहो, दारू पित आहो, काय करत आहो? भाजीपालाच विकत आहो ना. मग आम्ही जेव्हा भाजीपाला विकत होतो, आमच्यावर अन्याय कशासाठी? आम्ही 30 लाख रुपये कुठून आणायचे बाबा? तुम्हाला 1/4 आम्ही आधी भरू, नंतर आमचे 10 हप्ते भरून द्या, आम्ही 10 हप्त्यात पूर्ण पेड करू. 30 वर्षाची लीज कमी खतम झाल्याच्या नंतर त्याला आपण रिन्युअल करू. कारण की कोणतीही संस्था, गव्हर्नमेंटची कोणतीही संस्था गव्हर्नमेंट लँडवर लीजवरच तयार होते. म्हणजे पिढोने पिढ्या जो धंदा चालत आहे, पिढोने पिढ्या जे लोक करत आहे, त्यांनी काय करायचं?